माझ्या आयुष्यातली ही फार कठीण सभा आहे. याचं कारण मी एका राज्याचा मंत्री आहे, एका पक्षाचा नेता आहे, एका जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, एका आमदाराचा काका आहे. अशा चार पाच अडचणीमध्ये मी या सभेत उभा आहे आणि सगळे पत्रकार माझ्याकडे लक्ष देऊन आहे की आता गुलाबराव पाटलाची भूमिका काय आहे. मी अरुणकडे पाहिलं, अरुण तू तोच आहे ना? म्हणजे अरुण, दीपक, अरुण एवढा जोरजोरात माझ्यावर सभा करायचा. अरे म्हणलं तू जसा जाहीर राहणार तशी जाशील जरा. पण यांना भूल होती, भूल. आम्ही चाळीस वर्षे घातली, त्याच्यात तुम्ही पण आहे, आम्ही पण आहे. या मतदारसंघामध्ये आरोतात्यांनी जी शिवसेनेची सुरुवात केली आमदार होण्याची, त्याच्यापूर्वी होते अशोक पिसाळ होते, राजू पाटील होते, देवरे होते, विजूबापू देशमुख होते, करतार सिंग परदेशी होते, बरेच लोकांचे नाव घेऊ शकतो मी, शंभर एक लोक नाव पाठ आहे अजून. तर या लोकांनी त्या काळामध्ये शिवसेना उभी केली, पण शिवसेना उभी करत असताना दोन वेळेस अशोक पिसाळांनी या ठिकाणी प्रयत्न केले, पण ते थोड्या मतांनी पडायचे. एक ट्रक ड्रायव्हर माणूस दोन वेळेस विधानसभा लढला पण पडला. पण आरोतात्या नावाचा माणूस आला की त्या माणसानं या मतदारसंघामध्ये ऐन वेळेस उमेदवारी जाहीर झाली, माझी आणि त्यांची शेवटची उमेदवारी, आणि जाहीर झाल्यानंतर आमदारकी मिळवली, सतत ती टिकवली. मात्र या कुटुंबामध्ये वारस कोण? किशोर आप्पा जितके तात्यांचे जवळ नव्हते तितका मी आप्पाच्या जवळ होता, आज तात्यांच्या जवळ होता. म्हणजे आमदार निवासामध्ये दररोजचं संध्याकाळचं जेवण आम्ही दोघं बरोबर केलं नाही असं कधीच झालं नाही. ते प्युअर मांसाहारी त्या काळात होते. मी जर सकाळी नाश्ता करत होते, भेजा खायचे. अरे काय खैराना गुलाब तू भुस्सा, हे त्यांचं वाक्य होतं, अजूनही ते मी विसरत नाही. आणि त्या माणसाने त्या काळामध्ये या माणसाला पोलिसाच्या नोकरीचा राजीनामा द्यायला लावला. मग हे नगराध्यक्ष पदाला उभे राहिले, त्याच्यामुळे पंडित तात्या मला वाटतं उभे होते, ते सत्तावीस मतांनी पडले होते, बरोबर आहे ना? सतीश बापू पण शिंदे, शिंदेच होते ते पण पंचेचाळीस मतांनी. नंतर आप्पा उभे राहिले, आप्पा निवडून आले. आणि नंतर आम्ही मी तात्या दोघं बरोबर पडले. नंतर तात्या ज्या दिवशी पडले त्या दिवशी तीन वाजता कंपनीत गेले. मी अजूनही विसरलेलो नाही, हे पाचोऱ्यावाल्यांना माहिती आहे का मला माहित नाही. त्या दिवशी तात्याने सांगितलं की मी आता राजकारणात भाग घेणार नाही.
सुक्या शेतामध्ये पीक उगवायचं हे काम पाच वर्ष किशोरआप्पांनी केलं आणि लोकांनी त्यांना आमदार केलं. तात्या जर जिवंत राहिले असते तर कदाचित ते खासदारकीचे उमेदवार होते अशी स्थिती या मतदारसंघाची होती. पण ते नसीब एक महिन्यामध्ये त्यांना आपला जीव कसा द्यावा लागला हे तुम्ही पाहिलंय. अचानक घाला आला आणि आज या शिवसेनेला गतवैभव प्राप्त करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर किशोरआप्पा आणि त्यांच्या पूर्ण टीमने केलेलं आहे. त्यांचा राग बरोबर आहे. माझ्या मतदारसंघामध्ये भाजपने चांगलं काम केलं, यांच्याकडे केलं, पण आप्पाच्या मतदारसंघामध्ये केलं नाही हे मी पण मान्य करतो. आणि हे करत असताना माझ्यावर एक वेळेस अन्याय झाला. मी तर मोदी साहेबांच्या सभेत गोंधळ घालत होता. तर पाच वर्ष मी मेहनत करायची आणि ऐनवेळेस जर कोणी प्रॉब्लेम करेल तर प्रत्येक माणसाचा करिअरचा विषय असतो. जिल्ह्यामधले निर्णय हे वेगळ्या वेगळ्या स्तरावरच्या त्यांच्या त्यांच्या तालुक्या स्तरावरचे होतील, पण तुम्ही तर राज्याच्या बैठकीत हा निर्णय सांगितला की मी एकला चालव रे. मला मुख्य नेते विचारत करत तुझं आप्पावर कंट्रोल नाही, म्हणजे तो बिन कंट्रोल आहे, पोलीस येतो. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की त्यांच्या सांगण्यामध्ये जी तळतळ आहे, कळकळ आहे, मी पाहिलं की ज्यावेळेस ओला दुष्काळ आला तर हा माणूस तीन चार दिवस पाच दिवस जवळपास ग्रामीणमध्ये आणि दोन दिवस शहरात फिरला. आता कोण कुठे गेलं मला माहित नाही. दिलीप वाघवर तुम्ही बोलतोय, तुम्हीच तर मोठं केलं बाप्पा. बाई तुम्ही जर ते फेडरेशन मग बिनविरोध काढ दिनो माहिती नाही कधी. यांच्या यांचा विषय नव्हता, बंद पडेल दुकान तुम्ही चालू केले आणि मला दोष द्यायचे नेहमी. गुलाब भाऊ तुम्हाला माणसं ओळखता येत नाही. अमोल शिंदे तुम ना माहिती नाही, तू तर मार पैलवान आहे, पैलवान आहे मलाच सांगे तू कुस्ती केस म्हणे. हो आमचे नव्हते ते, तुम्ही आणले होते. वैशुताई ताई ताई कुणीच ताई आहे की नाही? हे बघा, राजकारणामध्ये माणूस आंधळ प्रेम करतो, पण कोणी कोणी धोके देतात. अरे जमीन बेचने वालों से हमने दोस्ती नहीं की, वरना वक्त के पहले अमीर हो जाते. हम एक साथ दो नशा नहीं करते, वरना वक्त के पहले फकीर हो जाते. आम्ही प्रेम करतो ते मोकळा करतो, काही तर ताटात जेवण गद्दारी करतात. आणि काय त्यांचे दिवस. उद्धव साहेबांना आम्ही कधी टीका केली नाही. शरद पवार साहेबांवर टीका करण्याची आमची लायकी नाही, मी कधीच करत नाही. आपला माल संजय राऊत पण आजारी पडले.
है की नाही? फ्राय करके खाता हूं मैं उसको, फ्राय करके. तर माझं म्हणणं एकच आहे की आपण आपल्या लायकीने चालतो. मी कोण, काय, कुठला, काय संबंध, जसं आप्पांनी सांगितलं तसंच चंद्रकांत पाटील हे ज्या व्यासपीठावर बसले, आमची हिस्ट्री आहे शिवसेनेची. चंद्रकांत पाटील हे जरी मराठा समाजाचे असले तरी मुक्ताई नगरमध्ये एकच घर त्या माणसाचं आहे, एक घर आहे तरी आमदार आहे. बरोबर आहे की नाही विनोद भाऊ? आणि कोणाशी लढले? अनाथांचे नाथ एकनाथ, अजूनही बी लढताय. आणि ते माझ्यावरच दादागिरी करताय दोन्ही. अरे त्यांचं म्हणणं, मैं बाप हूं तुम्हारा भाई, म्हणजे काय भाऊ आहे, पण काका आहे लहान किशोरआप्पाचे, मी मोठा काका आहे. त्यामुळे तो किती बी संताप करू दे, मी समजवण्याचा प्रयत्न केला पण तो ऐकायच्या मानसिकतेत नाही. मी शिंदे साहेबांनी ही पूर्ण स्टोरी सांगणार आहे वरच्या लेवलवर. असं ठरलंय, असं म्हणतात की जिथे स्थानिक स्थिती आहे तसे निर्णय घ्या. आम्ही प्रयत्न करू आप्पांना समजवण्याचा, पण आप्पा ऐकण्याच्या मानसिकतेत नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती सगळीकडे युती करावी हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचा निर्णय आहे. पण ज्या ठिकाणी परिस्थिती आहे त्या परिस्थितीने स्थानिक निर्णय घ्यावे असे सुद्धा निर्णय काही ठिकाणी होतील असं चित्र आहे. आप्पांनी त्याच्या व्यक्तिगत जीवनाची गाथा सांगितली. जेवढे आप्पा या कुटुंबाशी जवळ होते तेवढे मी या कुटुंबाशी जवळ राहिलो आहे. या पाचोऱ्या मतदारसंघामध्ये ही शिवसेना उभं करण्यामध्ये जे मागच्या काळाच्या लोकांनी कामं केले तेच या काळामध्ये लोक काम करतायत. आज सगळी उबाठा इकडे आली, उबाठाला पर्यायच नाही जायला इकडे तिकडे, दुसऱ्या पक्षात जाऊन मिळणार काय आहे? आपण तेच विचाराचे लोक आहेत. मेरे जिस्म में बाला साहब जी का नाम है, अगर मैं आज यहां पर जो खड़ा हूं वो सिर्फ बाला साहब ठाकरे जी का एहसान है. नाहीतर मी कोण, हे कोण, हे चाळीत जाऊन गेले ना आमदार झाले. किशोरप्पा शिवसैनिकांनाच मार्या, हा काय सांगील, ती बी हवालदार होता ना एम I D सीत, पोलीस की जब दंडीगिरी चलती थी भाई, मी टपरीवाला, असे आमदार झालो आम्ही, लोकल लोकल लोक मंत्री झालो. किती बरं वाटतं, पोलीस मागं पुढे असलं की थोडं बरं वाटतं.
आणि आज तुम्ही जे निर्णय घेताय ते निर्णय मी मंत्री म्हणून जबाबदारीने मला वागावं लागल. शिवसैनिक माझ्याही अंगात आहे, पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये काम करतो त्या मंत्रिमंडळामधल्या नेतृत्वापर्यंत या गोष्टी सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि मला खात्री आहे की ते काही तोडगा काढतील, पण तोडगा काढण्याची स्थिती मला या ठिकाणी दिसत नाहीये, कारण की आप्पाची गाडी आता एकशे वीसच्या बाहेर गेलेली आहे. त्यामुळे मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी मला सांगायला अभिमान वाटेल की शिवसेनेचा भगवा झेंडा नेहमी जे म्हणतो की हमारे रास्तों में कांटा भरा है, हमारे रास्तों में कांटे भरे हुए हैं, मगर मंजिल साफ है. भगवा ऊंचा उठाना है और हिंदुत्व को जलकर खड़ा रखाना है, यही हमारी बात है. अशा पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी बऱ्याच लोकांना तुम्ही आप्पा मोठं केलं आणि तुम्ही आता त्यांना सांगताय हे असे त्रास देतात, ते त्रास देतात, आम्हाला बी लय त्रास देतात. मला किती लोक सोडून गेले, किती लोक सोडून गेले मला, किती लोकांनी आमच्या बरोबर राहून गद्दाऱ्या केल्या. काय झालं नाही. परमेश्वराची साथ आहे आणि आपलं मन साफ आहे. परमेश्वराची तुम्हाला साथ आहे, काळजी करू नका. तीन चार पाच पंचवीस किती बी एकत्र होऊ दे, जर आपण लोकांची प्रामाणिकपणे सेवा करतोय, तुम्ही, तुमचा मुलगा, तुमचं कुटुंब जर रात्रंदिवस या जनतेच्या सेवेकरता मागे लागलाय, अरे ही जनता येडी नाहीये. पायामध्ये काटा काढणाऱ्या माणसाचा सुद्धा उपकार जाणणारी ही जनता आहे. त्यामुळे आपण काळजी करण्याची गरज नाहीये. तुम्ही ज्याही निवडणुका या पाचोरा मतदारसंघामध्ये आणि भडगाव मतदारसंघामध्ये लढणार, त्याही निवडणुकीमध्ये तुम्हाला घवघवीत यश आल्याशिवाय राहणार नाही, हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. एवढे लोक सहज येत नाही आप्पा, हे लोक आणायला लय लय जादू करावं लागते. ते तिघ जण जरी एकत्र आले असते तरी एवढे लोक आले नसते. ही तुमची केलेल्या पाच वर्षाची कामाची पावती आहे. आणि मला तरी असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला सांगितलं एक बादली द्या, दोन बादली द्या, डीपीडीसी मध्ये मला जेवढा पैसा तुम्हाला देता येईल तेवढा देईल, पण मी हे ठरवलंय की मुक्ताईनगर, पाचोरा या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त पाण्यामुळे हानी झालेली आहे. त्यामुळे जो पाच टक्के पैसा हा डीपीडीसी मधून जिथे पूरग्रस्त भाग आहे तिथे द्यावा, त्याच्यात सगळ्यात जास्त पैसा पाचोरा आणि मुक्ताईनगर तालुक्याला देण्याचं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो.
गल्ला कमी पडणार नाही, माझ्याकडे जेवढा आहे तेवढा देईन. एकच नाही दोन दिवस, चिंता करण्याची गरज नाही. शेवटी पालकमंत्री त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी आहे. मी नशीबवान आहे. त्यांनी माझ्या डोक्यावर हात टाकला, गेले म्हणे. अरे त्यांनाच मंत्रीपद भेटलं गेलेल्यांना, तू बी तेच का पुन्हा टर्म तूच मंत्री. कारण की शेवटी माझा वारस म्हणून तुम्ही पुढच्या काळामध्ये काम करा. मी पुढची निवडणूक लढीन नाही लढीन मला सांगता येत नाही, पण आता तुम्ही जाय पुढे चालत राहा. आणि मला खात्री आहे की तुमच्या कामामुळे हिंदू, मुसलमान, बौद्ध सगळ्या लोकांनी मला यावेळेस मुस्लिम समाजाने मतं दिले नाही आप्पा, मला नाही दिले, आणि भैयांना पण नाही दिले, पण तुम्हाला दिले. मी तर त्यांच्यावर इतकं I love you केलं, पण त्यांनी सेम टू you नाही म्हणलं, त्यांनी मला नो वेअर केलं यावेळेस. ठीक आहे, त्यांना वरतून फतवा आला की भाई देणार नाही गुलाबराव पाटील को. मग आता मी निवडून आलो, मग मी मंत्री झालो, मग ते माझ्याकडे येतात, मग मी त्यांना पुन्हा म्हणतो I love you. त्यांच्या लक्षात आलं. आता एक वर्ष झालं माझ्या मतदारसंघात कोणीच मरत नाही. नाही तुमच्या मतदारसंघात मरतं का कोणी? नाही. माझ्या मतदारसंघात एकही लग्न नाही. तुमच्या मतदारसंघात होतं का? नाही. माझ्या मतदारसंघात एकही साखरपुडा होत नाही. तुमच्याकडे होतो का? नाही. आणि या बाकीना ज्या पडेल आहेत ह्या येतच नाही, फक्त आम्ही जातो. आता तेव्हा सीजन येतो ना लग्नात बी, मोती बी मरा ना पहिले इजाजत घंटा पहिले या. आणि आता इलेक्शन आटपला तर आता किशोरआप्पाच दिसेल, चंदू भैयाच दिसेल, गुलाबराव पाटीलच दिसेल. याचं कारण आम्ही चोवीस तास फिरणारे लोक आहे. निवडो पडो हा आमचा धंदा नाही आहे. बाळासाहेब नेहमी सांगायचे की सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून लाजू नका. या बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत. म्हणून आज या सुंदर अशा कार्यक्रमाला किशोरआप्पांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की कंटिन्यू तीन वेळेस, मी पण कंटिन्यू तीन वेळेस नाही पहिल्या टप्प्यात होऊ शकलो, दोन वेळेस झालो, मग ब्रेक मारला, मग पुन्हा सतरा नंबरचा फॉर्म भरला, पुन्हा पेपर दिला, पुन्हा पास, नंतर कंटिन्यू मी पण तीन वेळेस तीन वेळेस पास झालो, हॅट्रिक झाली. पाच वेळेस आमदार आम्ही झालो, तीन वेळेस, दोन वेळेस. पहिल्या वेळेस माणूस होऊन जातो, कोरी पाटी नवीन आहे, चान्स द्या. पण दुसऱ्या वेळेस सोपं नाही, तिसऱ्या वेळेस तर बिलकुल सोपं नाही, चौथ्या वेळेस तर बोलूच नका, पाचव्या वेळेस बोलू नका. पाच पाच वेळेस लोकांना निवडून देता लोक असे साधे नाही आहे. जो तो आपल्या मतदारसंघामध्ये रात्रंदिवस लोकांची कामं करतो. माय बहिणी बोला ना, माणसांनी तरी कंजूशी केली पण दीड हजार घेतलेल्या माझ्या बहिणीने छप्पर फाडके मतं दिली यावेळेस, छप्पर फाडके.
लाडक्या बहिणी अशा होत्या यावेळेस, कारण की बदलवून दिला शिंदे साहेबांनी. पहिले माणसाकडे बाई पैसे मागे, आता माणूस बाईकडे पैसे मागतो शेतका. ही परिस्थिती आहे. उलटा कार्यक्रम झाला, उलटा. डायरेक्ट पैसे येतात, डायरेक्ट पंधराशे. साधा कलाकारी नाही आहे. एस टी मध्ये अशी बसते ती, अस्सी अर्धा तिकीट चालली पंढरपूर. ए, ये किमाया शिंदे साहब की है भैया. मुलगी शिकत नाही, आत्महत्या करते. रात्री दोन वाजता शिक्षण मंत्र्याला रात्री दोन वाजता प्रधान सचिवाला फोन लावून उद्याच्या दिवशी या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी शिक्षणाकरता आत्महत्या करू नये म्हणून फुकट मुलीला शिक्षण देण्याचा निर्णय घेणारा एकमेव नेता एकनाथ संभाजी शिंदे. आणि मला तरी असं वाटतं की असा हा आमचा नेता एकनाथरावजी शिंदे साहेब. एकतीस सीट लोकसभेच्या, सतरा सीट आमच्या, त्यांच्या एकतीस. गुलगुले चालून गेले. पंतप्रधान, मुख्यमंत्री कोण, मंत्री कोण ठरले, यादी झाली. पण शिंदे साहेब कॉन्फिडंट सांगायचे, काळजी करू नका, सरकार आपलं येणार आहे. खटाखट निर्णय, खटाखट. एक रुपयात विमा, अर्ध तिकीट, महिलांना पंधराशे. पंढरपूर जायचं असेल तर तीर्थयात्रा प्रवास. काय काय निर्णय नाही घेतले शेतकऱ्यांकरता, एवढे निर्णय घेतले की आज शासन आपल्या दारी. स्वतः साहेब आले. जळगाव जिल्ह्यामध्ये माझं चॅलेंज आहे पत्रकार बांधवांना, थोडंफार आमचंही चांगलं छापा. अडीच वर्षात सतरा वेळेस येणारा एकमेव मुख्यमंत्री आहे, त्याचं नाव आहे एकनाथ संभाजीराव शिंदे. प्रत्येक प्रत्येक थर्मामीटर लावा, रात्री तीन वाजेपर्यंत काम करणारा एकच मुख्यमंत्री आहे, त्याचं नाव आहे एकनाथ संभाजीराव शिंदे. जिथे जिथे पाणी आलं, वादळ आलं नव्हे, ईर्ष्याची दरड पडली, तिथे पोलीस यंत्रणा सांगते की तुम्ही जाऊ नका मुख्यमंत्री महोदय. बीपी शुगर असताना रात्रीच्या दोन वाजेच्या अंधारात चढणारा एकमेव मुख्यमंत्री आहे, त्याचं नाव आहे एकनाथ संभाजी शिंदे. त्या माणसाचे आम्ही कार्यकर्ते आहोत, याचा आम्हाला गर्व आहे. अरे सत्ता सत्तेसाठी सतराची साथ, आमच्यासाठी एकच हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांच्या आशीर्वादाने तयार झालेले आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्हाला किती त्रास देणार येऊ द्या, येऊ द्या, आम्ही बी कच्चे गुरुचे चेले नाही आहे. हा? डोक्यावरचे केसे गेले म्हणून म्हातारे समजू नका.
अभी भी जान बाकी है, शेर अभी जिंदा है. त्यामुळे मी आपल्याला खात्री देतो, आप्पासाहेबांच्या सगळ्या बाजू सांगण्याचा शंभर टक्के मुख्य नेत्यांकडे मी प्रयत्न करेल. उमेदवारीच्या बाबतीमध्ये दोनच कॉम्पिटिशन आहे, एक नातनी आणि एक सून. मला लय टेन्शन आहे सासऱ्याला, तर काय करत, इकडे नातनीला सांभाळायचं का इकडे सुनेला सांभाळायचं. पण पोराने आता बिनविरोध बायकोलाच केलं, हे असं आहे. म्हणजे साधी गोष्ट नाही ती. पण आमची नातबाई पण साधी हुशार नाही, पण ती डॉक्टर आहे. तिने कबूल केलं की मी दोन तीन दिवसाच्या वरती इथे येऊ शकत नाही. तू काय येऊ नको बेटा इकडे, तुझं भाषण लय आवडतं मला, तू भाषणच करत राहा, आत्यालाच बोलत राहा. एवढंच मी आपल्याला सांगतो. आता वेळ भरपूर झालेली आहे, पण खरंच हा दिव्य सोहळा पाहून मी पांडुरंगाला या ठिकाणी मनन करतो. पांडुरंग तर आप्पांच्या घरी आहे, शंभर वर्षाची वारी जाण्याचं गाव आहे अंतुर्ली. मी पण तीन चार वेळेस वारीच्या वेळेस गेलो आप्पांचे वडील असताना. त्यामुळे पांडुरंगाचा वास त्या घरामध्ये निश्चितपणाने आहे. पांडुरंग त्यांना उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो. जो जो किशोरप्पाला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय महाराष्ट्र.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.